राज्यामध्ये महायुती सरकार सत्तेमध्ये येताच लाडक्या बहिणींना मोठे गिफ्ट जाहीर. तर आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना 1500 रुपये नाही, 2100 रुपये नाही, 3000 रुपये नाही, तर याहून जास्त पैसे मिळणार आहे. कारण की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मागील काही दिवसापूर्वी घोषणा केली होती की लाडक्या बहिणीने आमची ताकद वाढवली, म्हणजेच त्यांनी आम्हाला निवडणुकीमध्ये विजयी केलं तर त्यांना आम्ही पैसे देण्यावाचून हात आखडता घेणार नाही. त्यामुळेच आता या ठिकाणी सर्व लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी होणार आहे. तर आता या ठिकाणी ज्या महिलेला एकसुद्धा रुपये मिळाला नसेल तर त्यांना पैसे कधी मिळणार, त्याचबरोबर ज्या महिलेला इथून मागील सर्व हप्ते म्हणजे 7500 रुपये त्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असेल अशा सर्व पात्र महिलांना 6वा आणि 7वा हप्ता कधी मिळणार याबाबतची संपूर्ण काही माहिती आपण एवढ्यामध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओसुद्धा लाईक करून ठेवायचा आहे. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर मंडळी, जसं की तुम्हाला माहिती आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा अतिशय दारुण असा पराभव झाला आहे. या ठिकाणी काही दिवसापूर्वी त्यांनी त्यांचं घोषणापत्र जारी केलं होतं, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार सत्तेमध्ये आलं तर आम्ही राज्यामध्ये महालक्ष्मी नावाची योजना सुरू करणार आहोत, ज्यामध्ये महिन्याला 3000 रुपये महिलांना हे मिळणार आहेत. परंतु आता या ठिकाणी त्यांचा तर पराभव झाला आहे, त्यामुळेच आता या ठिकाणी समोरील महायुती सरकारचा एकतर्फी असा विजय निवडणुकीमध्ये झाला आहे. तर आता या ठिकाणी त्यांनीसुद्धा त्यांचं घोषणापत्र जारी केलं होतं, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही या ठिकाणी लाडक्या बहिणींना 1500वरती ठेवणार नाहीत, या ठिकाणी त्याची मर्यादा वाढून 2100 रुपये करणार आहोत. तर आता या ठिकाणी सर्व पैसे तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आहेत ते एकदा समजून घेऊयात. चला तर मग पाहूयात. तर पहा, त्या ठिकाणी राज्यामध्ये लवकरच महायुती सरकारचा शपथविधी कार्यक्रम पार पडणार आहे, ज्यामध्ये आता ठिकाणी लवकरच सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहे. तर ते कधी मिळणार? तर पहा, त्या ठिकाणी तुम्हाला एक स्वतंत्र GR म्हणजे शासन निर्णय निघणार आहे. या ठिकाणी आता तुम्हाला 2100 रुपये वाढीचं एक GR दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला आता लवकरच डेबिटद्वारे हे सर्व पैसे तुमच्या खात्यावरती वितरित होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला यूट्यूबवरती अनेक मॅसेज व्हिडिओ पाहायला मिळत असेल की तुम्हाला आज मिळणार 2100 रुपये, उद्या मिळणार. तर अशा कोणत्याही आपणवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही. आता राहिला पसर ज्या बाईंना एकही रुपया मिळाला नसेल त्यांनासुद्धा आता या ठिकाणी सोबतच तुम्हाला 2100 रुपये आणि मागील सर्व हप्ते तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे आता ठिकाणी तुम्हाला कोणत्याही आपणवरती विश्वास ठेवायचा नाही. लवकरच कोणती अपडेट येईल ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र बंधू आणि भगिनींनो.